छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी. मराठा भवन हडपणाऱ्या नालायक मानेचं करायचं काय? मराठा भवन आमच्या जागा आमच्या हक्काची, जागा आमच्या हक्काची. अशोकराव माने कोण रे?
कोल्हापुरात ज्या जागेची मराठा भवनसाठी मागणी होती त्या जागेसाठी आता मराठा समाज आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. मी सध्या त्याच ठिकाणी आहे. ही सगळी आपण दृश्य बघतो की ही जवळजवळ 5 ते 6 एकर ही जमीन आहे आणि या जमिनीवर मराठा भवन उभारावं अशी मागणी केली 11 वर्ष मराठा समाज करतोय आणि या मागणीवरूनच आता पुन्हा एकदा मराठा समाज आक्रमक झाला. याचं कारण म्हणजे ही जागा महायुतीतील एका कोल्हापुरातल्या आमदारांना घेतल्याचं देखील दावा करण्यात आलेला आहे. कारण एका महिला संस्थेसाठी ही जागा घेतल्याचं सांगण्यात येते आणि याच पार्श्वभूमीवर ही जागा मराठा समाजाला मिळावी यासाठी आता हे आंदोलन करण्यात आलेले आहे. या जागेवर आज मराठा समाजानं मराठा भवन स्वराज्य भवन असा बोर्ड देखील लावलेला आहे. या बाबतीत बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत मराठा नेते. काय सांगाल, गेले 11 वर्ष या जागेसाठी लढा होता, आता पुन्हा एकदा तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं.
ही जागा मराठा समाजाला मिळणार अशा पद्धतीची एक लोकभावना समस्त मराठा समाजात होती आणि अचानक एका आमदारांना महिलांच्या औद्योगिक संस्थेच्या नावाखाली दिलेले आहे. आज ते म्हणतात इथं औद्योगिक आरक्षण आहे, पण आम्ही 2014ला औद्योगिक आरक्षण असताना सुद्धा या ठिकाणी मराठा भवन उभारणी होऊ शकते अशा पद्धतीच्या सगळ्याच्या नारकत घेऊन परिपूर्ण प्रस्ताव आमचा मुंबईत असताना, पहिला प्रस्ताव आमचा असताना आम्हाला कुठलीही गोष्ट विचारात न घेता, सुनावणी न करता जर अशा पद्धतीने जर कुठल्या संस्थेला देत असतील तर मराठा समाज गप्प बसणार नाही. आमची अशोक मानेंना एवढीच हे आहे की तुमचा ह्या जागेसाठी हट्ट कशाला आहे? आज तुम्ही हातकणंगलेमध्ये तुम्ही जागा घेतलेली आहे, तुम्ही अन्य काही गावामध्ये जागा घेतली आहे आणि या कोल्हापुरात ज्या ठिकाणी मराठा समाजाची जागा मागितली जाते त्यासाठी आपला हट्टास का, ही एकमेव भावना असल्यामुळं आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे काय वाटेल ते होऊ, याच ठिकाणी मराठा भवन उभारण्यासाठी राज्य शासनानं जागा दिलीच पाहिजे. त्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढा देऊ आणि या लढ्याला नुसतं कोल्हापूर मर्यादित राहणार नाही तर राज्यात त्याचं लोण पसरणार आहे.
खरं तर पंढरपुरातले मराठा समाजाचे नेते देखील या आंदोलनात आता सहभागी झालेले आहेत. काय सांगाल, आता हे कोल्हापूर एकीकडे मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी आंदोलन करतायत, तर त्यानंतर आता कोल्हापुरात देखील या जागेसाठी मराठा भवनच्या जागेसाठी आंदोलन करावं लागतं.
आणि आंदोलन करावं लागतं हीच लाजिरवाणी गोष्ट आहे. हीच ज्या महाराष्ट्राचे भारताचे आरक्षणाचे जनक म्हणून शाहू महाराजांना ओळखलं जातं, त्या शाहू महाराजांची जागा आहे. शाहू महाराजांनी शासनाला दिली, शासन जर हे करत असेल तर योग्य नाही. माझं एकच मत आहे की मराठा समाजानं आजपर्यंत दिलेलं आहे, मराठा समाजाला मागायची वेळ आली तर तुम्ही आमची चेष्टा करता का राज्य सरकार? आज आम्ही दिलेलं आहे, आम्ही दोन्ही दोन्ही हातांना असं वाटून टाकलेलं आहे. शाहू महाराज असू द्या, सयाजीराव गायकवाड असू द्या, की ह्या राजांनी सगळ्यांना आजपर्यंत वाटलं 12 बलुतेदार 18 पगड जातीला आम्ही संकट घेऊन एकत्र घेऊन आम्ही हिंडलेलो आहे आणि आज तुम्ही आमची चेष्टा करता, योग्य नाही. ही जर जागा आम्हाला नाही मिळाली तर आम्ही ह्याचा राज्यभर आंदोलन करू आणि राज्यभर आंदोलन केल्यानंतर ह्या राज्य सरकारला ती परवडणारी गोष्ट नाही.
खरं तर राज्य सरकार सर्वसामान्यांचं सरकार असं म्हटलं जातं, हिंदूंचं मराठ्यांचं सरकार असं म्हटलं जातं, तरी देखील मराठा समाजावर अन्याय होतो असं वाटत नाही?
आता मला सांगा, हिंदूंचं सरकार असतं तर हिंदूंच्या जागा घेऊन कोणाला दिल्या असत्या? हिंदूंना दिल्या असत्या. ही आम्हाला कुठल्या जाती धर्माला विरोध करायचा नाही, पण आमचं स्पष्ट मत आहे की आम्हाला ही जागा देण्यात यावी. जर जागा तुम्ही नाही दिली तर आणि हे बोर्ड काढण्याचा प्रयत्न केला तर ह्याला राज्य सरकार आणि इथलं प्रशासन जबाबदार राहील. ही राज्यभर आंदोलन होईल, त्याला
खरं तर मुंबईतल्या आंदोलनात याचा काय प्रसार म्हटलं
100% उमटणार. आमच्या इथं श्रद्धा सुगरे नावाच्या मुलीवर अत्याचार झाला आणि राज्यभर त्याचं पडसाद उमटले. त्यानंतर मनोजदादा जरांगेवर हल्ला झाला आणि त्याचं पडसाद राज्यभर उमटले. आज कोल्हापुरातल्या जागेवरून जर वाद होणार असेल तर त्याला सरकारला परवडणारी गोष्ट नाही, मी 100% सांगतो.
खरं तर यापुढली भूमिका काय असणार?
अहो, आम्ही आंदोलन करणारी माणसं आहे. इतकी मोठी आंदोलनं झालेली आहेत की सरकारला आमची आंदोलनं बी परवडत नाहीत. त्यामुळे सरकारनं त्याच्यावरती निर्णय घ्यावा. मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की हे तातडीने ह्याच्यावरती निर्णय घ्यावा आणि तुमच्या सीओंना विनंती करतो, ही नगरपालिकेची जागा असेल तर सीओंना विनंती करतो तुम्ही तातडीने निर्णय घ्यावा आणि ती जागा त्या अशोक मानेची रद्द करून मराठा समाजाला देण्यात यावी. दुसरी माझी काही मागणी नाही.
इथनं बोर्ड तुम्ही लावलेला, आता बोर्ड जर काढला प्रशासनाने किंवा काही लोकांनी काढला तर काय इशारा सरकारला,
200 किलोमीटर अंतर आहे. 200 किलोमीटर अंतरात जर काय घडलं पंढरपूरपर्यंत जास्तो तर संध्याकाळी काय होईल ते तुम्ही बघा.
काय सरकारला इशारा काय असणार आहे?
सगळंच गनिमी कावा असतो, छत्रपतीने गनिमी कावा करून कितीतरी गड जिंकलं. वेळ आल्यावर तुम्हाला दिसेल की काय होणार आहे ते.
खरं तर महिला देखील या आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत. काय नेमका तुमच्या भावना आहेत?
खरं तर ही कित्येक वर्ष जागा आम्ही मागतोय. खरं तर प्रत्येक मराठ्याची इथं जागा आहे ही आमची भावना होती आतापर्यंत. पण हे सरकारने असं काय विचित्र केलेलं आहे की खरोखर मीठ चोळलेलं आहे आमच्या ह्याच्यावरती. ही औद्योगिक ह्याच्यासाठी सुद्धा म्हणजे आमचा जो हे आहे भवन त्याच्यात औद्योगिक हे पण आहे तिथं, आणि IPSC वगैरे MPSC पोरांच्या अभ्यासासाठी लांब लांबून खेड्यापाड्यातून पोरं येत आहेत, त्यांना इथं राहायला जागा नाही आहे, त्यांच्यासाठी सुद्धा इथं हे भवन करायचंय. कार्यालय म्हणून नाहीच आम्हाला करायचं. महिलांना औद्योगिक म्हणजे उद्योगधंदा वगैरे काहीतरी मिळावा हे सुद्धा तिथं सगळं शिकवणार आहेत. त्याच्यासाठी म्हणून हे भवन आम्ही धडपडतोय तेवढ्यासाठी महिला, की जेणेकरून आम्हाला कुठेतरी इथं थोडंसं बस्तान बसेल, एक तळागाळातल्या बायकांना त्याचा फायदा होईल आणि खेड्यापाड्यातल्या कानाकोपऱ्यातल्या डोंगरदऱ्यातल्या पोरांना पण त्याचा फायदा होईल, ह्याच्यासाठी म्हणून नाना धडपडतायत. आणि गेले 10-11 वर्ष आम्ही हे करतोय. कोण कुठला माने येतोय आणखीन इथं हे करून जातोय, काय नक्की भानगड काय आहे ह्यांची, की मुद्दाम हे फाटाफूट करायची आहे? पण फाटाफूट असायचं कारणच नाही का, आमचं मराठा सकल समाजाचं आहे, त्याच्यामुळे आम्हाला कुठल्याही जातीपातीचं इथं भेदभाव करायचाच नाही आणि आम्हाला कुणावरती खुन्नस पण ठेवायचं नाही कुठल्याच जातीवरती, त्याच्यामुळं हे चुकीचं आहे.
तुम्ही देखील आंदोलनात सहभागी झालेला, सरकारला काय इशारा असणार आहे?
ॲक्च्युली हे कोल्हापूर हे शाहू महाराजांचं शहर आहे, म्हणजेच मराठ्यांचं शहर आहे आणि आमच्याच घरातून आम्हाला हकालपट्टी केल्याची भावना आता आमच्या सर्वांच्यामध्ये होती आहे आणि मराठा समाजाची आणि पर्यायाने बाकीच्या समाजाची पण प्रगती व्हावी याच्यासाठी काही इथे प्रकल्प राबवले जाणार आहेत. तर त्यामुळे सरकारने या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन मराठा समाजाला कमी न समजता की आमच्या या आंदोलनाकडे किंवा आमच्या या भूमिकेकडे सरकारने लक्ष देऊन आमची मागणी मान्य करावी, हा आमचा सरकारला इशारा आहे आणि तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.
तर आपण बघितलं की ह्या मराठा समाजाच्या तीव्र भावना आहेत. खरं तर या मराठा समाजाच्या आंदोलनाला हलक्यात घेऊ नका, अन्यथा राज्यभरात तीव्र याचे पडसाद उमटतील असा इशारा देखील आंदोलकांनी दिलेला आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.
आणि मराठा समाजाचा नियोजित बोर्ड लावण्यासाठी आम्ही इथे एकत्र जमलेलो आहोत. 2014 साली जो काय आपण मराठा भवनसाठी प्रस्ताव दिलेला होता, त्यामुळं या ठिकाणी आज गेल्या 11 वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये 50% पेक्षा जास्त मराठा समाज आहे आणि ही मराठ्यांची राजधानी आहे आणि या ठिकाणी ही भावना झाली की ही जागा समोरची ही मराठा भवनसाठीच राखीव आहे आणि त्याच्यावर आमचा हक्क आहे.
आणि मराठा आरक्षणासाठी तर लढा आमचा कायमचा चालूच आहे, परंतु मराठा भवनसाठी मागणी ही 2014 पासून आहे. परंतु 2014ची मागणी ही आम्ही महापालिकेची प्रस्ताव ठराव करून शासनाकडे पाठवलेली आहे. ती पाठवलेली मंजुरी जागा त्या काळात आम्हाला इथल्या शासनाच्या वतीने, महानगरपालिकेच्या वतीने ज्यावेळी मिळाली, शासनाकडे मागणी केली. परंतु जागा मागणी केली असताना शासन जर कुठल्या तरी लोकप्रतिनिधीला खाजगी स्वरूपात जर जागा देत असेल तर आम्ही कधी मंजूर करणार? याला एकच आहे, इथला सर्व मराठा पेटला जाणार आहे. उद्याच्या भविष्यात यांनी काही जर लुडबुड करायला गेली, संपूर्ण मराठा इथे रस्त्यावर येणार.
नेमकी कुठली जागा होती, नेमकं काय
विश्व पंढरीच्या समोरची जागा असणारी हॉकी स्टेडियमच्या लाईनवरची
नेमकं काय विषय, कुणी हा जागा हडपणार?
जागा हडपली. हा जवळपास आत्ताचा नवनीत आमदार नवीन असणारा अशोकराव माने हा आत्ता नौका आमदार झाला आणि त्याने जागणी मागणी केली. म्हणजे शासनाला ठरवलं आहे प्रत्येक लोकप्रतिनिधीला त्यांच्या जागा द्यायची, अशी हडप करायची सर्वसामान्यांची. ही जागा आहे ही मराठा भवनची आहे आणि मराठा भवनची जागा आम्ही सोडणार नाही.
इथे येत असताना की मराठा स्वराज्य साठी जागा होती, ही शाहू महाराजांची जागा आहे. आता नानांनी मला सांगितलं आणि पूर्वी माहिती मिळाली. आमची एक विनंती आहे की ह्या जागा जी आहे ती आम्हाला मिळली पाहिजे. आमच्याच जागा आम्हाला देत नसाल आणि कोणतर आमदार नकटा उकटा येतून आम्हाला जागा द्या म्हणतो, तुम्ही त्याला त्याच्या लाडासाठी तुमच्या सत्तेसाठी त्याला देता. मग या समाजातल्या लोकांनी काय केलं पाहिजे? जरांगे पाटील मुंबईत आंदोलन करतायत, मी राज्यभर रथयात्रा काढतोय आणि तरी तुम्हाला जाग येत नाही. आमच्या जागा आता आमची कापडच काढून घ्यायची राहिली या सरकारची. येणाऱ्या काळात सत्तेवर राहायचं का नाही तुम्हाला ही ठरवा. मराठा समाजाने जर ठरवलं तर राज्याच्या सरकारला घरी बसावं लागतं. 2018ला राज्याच्या मुख्यमंत्र्याला असंच आम्ही इशारा दिला, आषाढी वारीची पूजा थांबली. आता येणारी कार्तिकी आहे नाना, तुमच्या जागेचा विषय झाला तर एक फोन करा, एक मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला नाही पंढरपूर येऊ द्यायची जबाबदारी माझी आहे. आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्र्याला आम्ही थांबवू शकतो. आम्ही जर एकदा इशारा दिला तर कुठला मुख्यमंत्र्याचा लाल राज्यात फिरू शकत नाही. मराठ्यांचा इशाराही देण्यात ठेवा सरकारनं.
पण ही जागा आहे ती औद्योगिकसाठी आरक्षित होती अशा पद्धतीचं आमदार मानेंच्याकडून सांगण्यात येतं.
नाही, आमदार माने काय करणार? चोर काय म्हणतो का मी चोरी केली? आमदार म्हणणारच आहे ना माझीच आहे, तसं तो चोर आहे, ते म्हणणारच आहे माझी आहे औद्योगिक वसायसाठी. तो मला तर असं कळलं की कुठंतरी सांगली जिल्ह्यात 100 कोटीची सुतगिरण आहे, अजून एक कुठेतरी 100 कोटीची, आता 200 कोटी हाणले, आता इथे किती हाणायचे? तू समाजासाठी करतोय, दलित मित्र म्हणून करतो असं नाही. त्यांना स्वतःच पाहिजे, स्वतःसाठी केलेलं पाहिजे, त्यांच्या मुलांसाठी त्यांच्या नातवंडांसाठी चाललेल्या गोष्टी आहेत. मराठा समाज ह्याला तीव्र आणि तीव्र विरोधात राज्यात ह्याचा पडसाद उमटतो.
आता तुम्ही फलक लावलेला आहे, यापुढे
मुंबईतल्या आंदोलनामध्ये याचा काही पडसाद?
100% उमटलं. हे आंदोलन आमचं एक आंदोलन असं असतं, श्रद्धा सुकरेच्या नावानं आंदोलन झालं, राज्यभर उमटलं. मनोज दादांच्यावर हल्ला झाला ते राज्यभर उमटलं. आज मी इथे योगायोगानं आलोय, ह्याचं राज्यभर पडसाद उमटणार मी 100%.
मनोज जरांगे पाटलांवर सध्या वेगवेगळ्या ठिकाणी आरोप किंवा टीका होते, त्यामध्ये हाकेनी सुद्धा आज एक टीका केलेली आहे की 56 किलोच्या माणसा वजन 56 किलो आहे, मात्र शासन त्याच्यासमोर का नमतं, अशा पद्धतीने एक टीका करतात. काय बघतात?
छत्रपती शिवरायांचं वजन किती किलो होतं? छत्रपती शिवरायांसमोर मुघल झुकले. तसं आम्ही जरांगे पाटलांच्या वतीनं आम्ही सांगतो, कोण हाके बुके सुके असल्या लोकांवरती बोलण्यात आम्हाला काय इंटरेस्ट नाही. कारण का कुणी उठणार जात त्यांच्या प्रसिद्धीसाठी हे जरांगे पाटलांवरती बोलतोय. मी जाहीरपणे सांगतो की हा हाके जो आहे तो ह्याला फक्त प्रसिद्धी पाहिजे, ह्या प्रसिद्धीसाठी तो जरांगे पाटलावर बोलतोय, बाकी त्याच्यावरती आम्हाला बोलायचे तो तेवढ्या लायकीचाच नाही तो.
खरं तर तुम्ही आता बोर्ड लावलेला आहे, परत तुम्ही बोर्ड काढला किंवा
जागा आमच्या हक्काची, जागा आमच्या हक्काची. अशोकराव माने कोण रे? अशोकराव माने कोण रे?
मराठ्याच्या बाजूला आहे का सत्ताधाऱ्यांच्या बाजूला आहे? माझी विनंती राहील सत्ताधारी आणि विपक्ष यांना मराठा जागेसाठी जे आज आंदोलन नावाने मराठा समाजाने उभा केलंय, मराठा समाजाने उभा केलंय, या आंदोलनाबाबत कोल्हापूरच्या विद्यमान आमदार खासदारांनी, सर्व पक्षांनी आजच्या आज प्रेस नोट जाहीर करायची. प्रेस नोट मराठ्यांच्या बाजूने आहे का नाही एवढीच विनंती करतो. ही जागा ताबडतोब मराठा समाजाला देण्यात यावी अशी सैनिकांच्या वतीने विनंती करतो.